माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षातून तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत असून या निवडणुकीमध्ये लोकनेते उत्तमराव जानकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ पायामध्ये भिंगरी बांधून प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. माळशिरस तालुक्यामध्ये गावोगावी गावभेट दौरा सुरू केला असून त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना धैर्यशील मोहिते पाटील यांना मतदान करण्याचं आवाहन केलं जात आहे. या प्रसंगी मारकडवाडी येथील ग्रामस्थ, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मारकडवाडी येथे बोलताना लोकनेते उत्तमराव जानकर काय म्हणाले ते पहा सविस्तर जनसत्ता मराठी न्यूजवर.
साहेब, आज माळशिरस तालुक्यामध्ये मोदी सभा इकडे सुरू असताना आपला प्रचार एका बाजूला चालू आहे. कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
नाही, नक्कीच जवळजवळ 50%च्या वरती गावामध्ये माझा प्रवास झालेला आहे. गावाच्या गावं ही निश्चितपणानं पवार साहेबांच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहिलेले आहेत. या लोकांना गेल्या 10 वर्षामध्ये मोदीच्या सरकारमध्ये सगळ्या समाजाची अपेक्षा होती. सगळ्यात महत्त्वाचे दोन प्रश्न होते की मराठा समाजाचं आरक्षण आणि धनगर समाजाचं आरक्षण. 2014 साली मोदीजींनी बारामतीच्या सभा, सोलापूरची सभा या ठिकाणी धनगर समाजाला आरक्षण देऊ आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 2014ला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. माझ्या माहितीप्रमाणे आज सभेला जे खुर्च्या रिकाम्या आहेत त्या बघून या दोन्ही समाजाचे, मराठा आणि धनगर समाजाच्या आरक्षणाची घोषणा आज माळशिरस या ठिकाणी होईल असं मला वाटतंय.
कसा प्रतिसाद आहे आपल्याला? आता गावभेट दौरा चालू आहे.
नाही, नक्कीच 2,51,000च्या आसपास मतदान पोलिंग होईल आणि 9 ते 9.5 हजाराच्या आसपास मतदान भारतीय जनता पार्टीला जाणार आहे असं एकंदर परिस्थितीवरून दिसतंय.
जे काय आपल्यावर अकलूजमध्ये काय टीका टिप्पणी केली, या संदर्भात काय आपलं मत आहे?
नाही, नक्कीच देवेंद्र फडणवीस साहेबांचा उद्विग्नता आणि या राज्यामधलं त्यांची जी कर्तबगारी त्यांनी 2-3 वर्षामध्ये केली त्याची प्रचिती या निवडणुकीमध्ये आलेली आहे. ज्या वेळेला मोहिते पाटील पक्ष सोडून जातात आणि जानकरसुद्धा पक्ष सोडून जातात, म्हणजे निश्चितपणाने ह्यांनी जे काम केलेलं आहे गेल्या 3-4 वर्षामध्ये हे किती दाहक आहे या समाज शेतकऱ्याला, सर्वसामान्य माणसाला उद्ध्वस्त करणार आहे. आणि अकलूजच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की जानकरांचा सत्यानाश होईल, म्हणजे बाया जशा बोटं मोडतात त्या पद्धतीनं बा विठ्ठल आणि आई तुळजाभवानी हे त्यांचा सत्यानाश करतील. निश्चितपणानं मला सांगायचं आहे, हे आमचे दैवत आहेत, आमचं रक्षण करतील, आमच्या पाठीमागं उभा राहतील, आमचं भलंच चिंततील, आमचे देव आमचं वाटोळं कशासाठी करतील? तुम्ही जे पेरलेलं आहे फडणवीस साहेब तेच उगवतंय. आणि म्हणून निश्चितपणानं या तालुक्यामध्ये तुम्हाला सांगता आलं नाही अकलूजच्या सभेमध्ये जानकराला काय दिलं, जानकराच्या कुठल्या योजनेला पैसे दिले, जानकरासाठी हे केलं आणि तुम्ही काहीच न देता अशा पद्धतीच्या शाप देत असाल किंवा बायकासारखी बोटं मोडत असाल तर तुमचा स्तर बिघडलेला आहे. आणि या राज्यामध्ये वाचले तर गडकरी, नाहीतर सगळ्या जागा गेलेल्या आहेत, हे या राज्यातल्या सगळ्या जनतेला माहिती आहे.
मोदीजींची सभा होती आज, काय फरक पडेल का माळशिरस तालुक्यात?
निश्चितपणानं मोदींना या माळशिरस तालुक्यामध्ये तालुक्या तालुक्याला सभा घ्याव्या लागणार. त्याच्यापेक्षाही माझं मत मोदीला पुढच्या इलेक्शनमध्ये घराघरामध्ये हे फिरवतील. आता मोदींचा चहा विकायचा.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.